महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
आबासाहेबांचं हे चौथं पुण्यस्मरण आहे आणि आबासाहेबांनी जीवन जगत असताना या तालुक्याला आणि मतदारसंघाला एक कुटुंबा कुटुंब मानून त्यांची सेवा केली. या तालुक्यातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी बहुजन वर्गाचे जे काही प्रश्न होते ते साठ वर्ष अखंडपणे विधिमंडळात मांडले आणि ते सो सोडवले. आज आबासाहेब नाहीत. मला मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी लोकप्रतिनिधी या नात्याने निवडून दिलेलं आहे. हे सर्व पाहण्यासाठी आबासाहेब हवे होते अशी सर्वच माझ्यासकट सर्वच कार्यकर्त्यांची इच्छा आहे. दुर्दैवाने ते घडलं नाही. पण जो आबासाहेबांनी दिलेला विचार आहे तो टिकवण्याची जबाबदारी आम्हा सर्वांवरती आणि आम्ही भविष्यकाळात करू.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.